डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
10 डिसेंबरला परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली होती. त्या दिवशी सकाळी हिंदू मोर्चा झाला आणि संध्याकाळी सायंकाळी 5 वाजता संविधानाची विटंबना करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परभणीमध्ये वाकोडे साहेबाच्या नेतृत्वामध्ये रास्ता रोको ठेवण्यात आला होता. हा रास्ता रोको 5 जागी विविध ठिकाणी करण्यात आला. शांततेत रास्ता रोको चालू असताना दुपारनंतर काही 100 जणांचे ग्रुप, ज्यांनी तोंडाला मास्क घातले होते, ज्यांनी टोप्या, माकड टोप्या घातल्या होत्या, असे लोक मार्केटमध्ये घुसले आणि त्यांनी मार्केटमध्ये नासधूस केली, व्यापाऱ्याचे बोर्ड फोडले. त्यानंतर पोलीस प्रशासनाने आमच्या घरात जाऊन, जे कुठेही या मोर्चामध्ये सहभागी नव्हते, जे तोडफोडमध्ये सहभागी नव्हते, अशा लोकांच्या घरात जाऊन रात्री 11 वाजता 14-14 वर्षाच्या मुलींना केस धरून बाहेर काढले, त्यांना मारण्याचं काम केलं. आमच्या मुलांना बाहेर काढून अतिशय अमानुषपणे मारहाण केली आणि यामध्ये अटक केलेल्या पोरांमधलाच एक सोमनाथ सूर्यवंशी, जो लॉचा विद्यार्थी होता, त्याला अतिशय अमानुषपणे पोलीस प्रशासनाने मारहाण केली. अशोक घोरबांड, LCBचे PI यांच्या नेतृत्वामध्ये PI मरे आणि API Turnar यांच्यासह इतर 20 जणं, असे 22 जणांनी आमच्या मुलांना अतिशय अमानुषपणे मारहाण केल्यानंतर या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, जो की जेलमध्ये होता. एका दिवसा पहिले त्याचा MCR झाला होता आणि दुसऱ्या दिवशीच तो वारला. या ताणतणावात माझ्या वडिलाला, लोकनेते विजय वाकोडे यांनासुद्धा पोलीसवाल्यांनी धमक्या दिल्या, एक नंबरचा आरोपी केला. जे परभणी शांत करत होते ते सुद्धा या सोमनाथच्या जाण्याने आणि पोलीस प्रशासनाच्या प्रभाव याच्यामुळे ते सुद्धा गेले. आम्ही 32 दिवसापासून परभणीमध्ये प्रशासनाला न्याय मागत होतो, पण आम्हाला न्याय भेटला नाही. आम्ही मुख्यमंत्र्याला भेटून आलो, त्यांनीसुद्धा आम्हाला न्याय दिला नाही. म्हणून नाईलाजस्वर आम्ही परभणीचे हजारो लोक, महिला, भीमसैनिक घेऊन मुंबईला निघालो आहोत, लाँग मार्च काढला.